प्रेक्षक हो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं गाव म्हणजेच आळंदी. सुमारे 725 वर्षांपूर्वी तिथे एक दिव्य चरित्र घडले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा दिव्य अवतार आणि चरित्र घडले ते या परमपावन क्षेत्रात म्हणजेच आळंदीमध्ये. त्याच्या पाऊलखुणा या गावाने आजही जपून ठेवल्या आहेत. हाच ठेवा जतन व्हावा आणि ही भागवत धर्माची पताका पुढील पिढीच्या हातामध्ये अभिमानानं फडकावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिवर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा याच्या औचित्यानं जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावरती करण्यात येतं. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीने तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा अनोखा कार्यक्रम या भूमीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. यंदाच्या वर्षी या संतांच्या अभंगांवर परंपरेतील नवतेचा नृत्यात्मक शोध घेणारा हा अनोखा कार्यक्रम इथे पार पडला. रूपक कलासदन प्रस्तुत अभंगवेध या कार्यक्रमातून आपणासमोर आम्ही तो सादर करीत आहोत. संत जनाबाई या मराठी संत कवयित्री होत्या. त्यांचा जन्म 13व्या शतकाच्या 7व्या किंवा 8व्या दशकात झाला होता. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईंचे गाव. जनाबाई या 5-6 वर्षांच्या असतानाच त्यांच्या वडिलांनी जनाबाईंना नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे पाठवले. जनाबाई या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक महत्त्वाच्या घटक बनल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणवून घेत असत. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता, दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे त्या म्हणत असत. नामदेव हेच त्यांचे पारमार्थिक गुरु होते. श्री संत ज्ञानदेव, विसोबा खेचर आणि संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा आहे. संत ज्ञानदेवांच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेले होते. संत जनाबाईंच्या नावावरती असलेले एकूण सुमारे 350 अभंग हे सकल संत गाथा या ग्रंथामध्ये मुद्रित झाले आहेत. संत जनाबाईंचे बरेचसे अभंग हे नामदेव गाथेमध्ये देखील आहेत. त्यांचे अभंग कृष्णजन्म, थाळीपाक, प्रल्हाद चरित्र, बालक्रीडा या विषयांवरचे आहेत. वात्सल्य, कोमल ऋजुता, सहनशीलता, त्यागी वृत्ती, समर्पण वृत्ती, स्त्रीविषयीच्या भावना संत जनाबाईंच्या रचनांमधून आपल्याला प्रकर्षानं जाणून येतात. अगा रुक्मिणी नायका या त्यांच्या अभंगावर आजच्या अभंगवेधमध्ये पाहूयात ज्येष्ठ नृत्यांगणा मानसी वझे आणि त्यांच्या शिष्या यांनी केलेला नृत्यातील आविष्कार.
जनाबाईंना सगळ्या समाजाने वाळीत टाकल्यानंतर विठुरायाने त्यांना आपलंसं केलं आणि याविषयीचा कृतज्ञ भाव ह्या अभंगातनं त्या सादर करतायत. आपुली म्हणवुनी अपंगावी दासी जनी, अगा रुक्मिणी नायका, अगा रुक्मिणी नायका.
अगा रुक्मिणी नायका, अगा रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका, अगा रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका. सुरा असुरा प्रिय लोका, सुरा असुरा प्रिय लोका, अगा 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 रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका. ते तू धावे माझे आई, माझे आई, माझे आई, ते तू धावे माझे आई, माझे आई, माझे आई. ते तू धावे माझे आई, माझे आई, माझे आई, सखे साजणी विठाबाई, सखे साजणी विठाबाई, सखे साजणी विठाबाई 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 अगा रुक्मिणी नायका अगा रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका. अगा शिवाची या जपा, अगा शिवाची या जपा, मदन ताता निष्पापा, मदन ताता निष्पापा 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 अगा रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका. आपुली म्हणवुनी अपकावी दासी जनी, आपुली म्हणवुनी अपकावी दासी जनी, दासी जनी दासी जनी. दासी जनी आपुली म्हणवुनी अपगावी दासी जनी दासी जनी दासी जनी अगा रुक्मिणी नायका अगा रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका अगा रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका. सुरा सुरा प्रिय लोका, सुरा सुरा प्रिय लोका, रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका, रुक्मिणी नायका.
साऱ्या समाजानं संत जनाबाईंना वाळीत टाकलं तेव्हा विठुरायानं त्यांना आपलंसं केलं. याविषयीचा कृतज्ञ भाव आपण या नृत्यातून अनुभवला. भगवंत आणि भक्ताचं नातं आपण आजच्या भागातून अनुभवलं. हाच भाव मनात साठवत आजच्या अभंगवेधमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात एका नव्या रचनेसह. नमस्कार.